आज मी लंडन शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानाकडून आपल्याशी संवाद साधतो. बाबासाहेबांनी रमाईला जी पत्र लिहिले आहे त्या पत्रात उल्लेख केला आहे बाबासाहेबांनी की मी अभ्यास करताना मला रेल्वेचा आवाज येतो, मला ट्रेनचा आवाज येतो. तर इथूनच एक बाबासाहेबांच्या निवासस्थानामागूनच एक रेल्वेचा आपला रूळ पाहायला मिळेल, जिथून बाबासाहेब अभ्यास करत असताना असेल किंवा या खिडकीतून जेव्हा बाबासाहेब बघत असतील तर त्या रेल्वे रुळाचा आवाज किंवा त्या रेल्वेचा आवाज बाबासाहेबांना येत असेल. फार हा भावनिक क्षण आहे, कारण की बाबासाहेब ज्या ठिकाणी राहिले, बाबासाहेबांनी जो आमचा उत्थान केलेला आहे, सर्व भारतीयांचं उत्थान केलं, त्या बाबासाहेब ज्या प्रत्यक्ष ठिकाणी राहून आपल्याला तिथे जाता येणं ही मला वाटते फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर या ठिकाणी बाबासाहेब राहून <clears throat> या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होते. बाबासाहेबांचे जे काही टेबल असतील, बाबासाहेबांचे खुर्ची असतील, ज्या राहून बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. या वास्तूमधून, या निवासस्थानातूनच बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत असताना बाबासाहेब या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणजे तो काळ 1921 ते 1922 या एक वर्षाच्या कालावधीत बाबासाहेब या ठिकाणी राहिलेले आहेत.